आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
प्रभारी मुख्याधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे विकास कामांना लागला ब्रेक. पोंभुर्णा येथे व्हाईट हाऊस म्हणून परिचित असलेल्या पोंभुर्णा नगर पंचायतीत सध्या स्थायी मुख्याधिकारी नसल्याने विकास कामाला ब्रेक लागला आहे. कामे पूर्ण करण्यासाठी प्रभारी मुख्याधिकारी नियुक्त करण्यात आले, मात्र मुख्याधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे सध्या गावातील कामांना ब्रेक लागला आहे. मान्सूनपूर्व कामे खोळंबली आहेत. नागरिकांची अनेक कामे खोळंबली आहे. मुख्याधिकारी यांच्या गैरहजेरीमुळे नगरपंचायतीचा कारभार वाऱ्यावर आहे. पोंभुर्णा नगरपंचायतमध्ये भाजपाची सत्ता असल्याने पालकमंत्री यांच्या प्रयत्नातून पोंभुर्णा शहरात कोट्यावधीची कामे करण्यात आली. काही कामे प्रगतीपथावर आहेत तर काही कामे बंद अवस्थेत आहेत. खोळंबली कामे पूर्ण करता यावीत यासाठी रिक्त असलेल्या मुख्याधिकारी पदावर राजुरा नगर परिषदचे मुख्याधिकारी जाधव यांच्याकडे पोंभुर्णा नगरपंचायतीचा अतिरिक्त पदभार सोपविण्यात आला. मात्र प्रभारी मुख्याधिकारी जाधव नगरपंचायतीमध्ये गैरहजर असल्याने अनेक कामे खोळंबली आहे. शहरात सुरू असलेल्या कामांची गुणवत्ताही आता घसरणीला आली आहे. स्वच्छ सर्वेक्षणाकरता यंत्रणा कासव गतीने धावत आहे. अनेक दैनंदिन कामासाठी नागरिकांना हेलपाटे मारावे लागत आहेत. तसेच महत्त्वपूर्ण प्रमाणपत्रासाठी नागरिकांची फरफट होत आहे. शवपेटी व स्वर्गरथ गेल्या 6-7 महिन्यांपासून नादुरुस्त आहेत. शहरात अनेक वार्डातील हातपंप नादुरुस्त आहेत. कार्यालयातील स्वच्छता गृहघाणीचे साम्राज्य आहे. या सर्व कारभाराचा रथ पुढे नेणारे मुख्याधिकारी गैरहजर राहत असल्याने महत्त्वपूर्ण व आर्थिक बाबींवर निर्णय थांबलेले आहेत. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.